म्युझिकबद्दल काय काय?
सुरुवात.
वऱ्हाडी वाजंत्री या सिनेमाचं म्युझिक यामध्ये सगळ्या व्हेरायटी त्यामध्ये आलेल्या आहेत. अ, त्यात लोककलेचा बाजही आहे, रेट्रो सॉन्ग पण आहे आणि त्यामध्ये लव सॉन्ग पण आहे. परंतु दोन तीन दिग्गज संगीतकारांनी अ, या सिनेमाचं म्युझिक बनवलेलं आहे आणि त्यातल्या त्यात मला माझ्या माझं गाणं ज्यांनी केलं असे संगीतकार उमेशजी बरोबर आहेत आणि अ, त्या गाण्याला एक वेगळ्या प्रकारचा साज त्यांनी चढवलेला आहे. कारण मी लोककलावंत आहे, लोककलाच्या धाटणीतले गाणे मी गातो आणि आतापर्यंत एक वेगळा व्हॉईस माझा लोकांच्या समोर आलेला आहे आणि लोकांनी ते ॲप्रिशिएट केलेलं आहे. वऱ्हाडी वाजंत्री याचं टायटल सॉन्ग जे आहे ते पूर्ण सिनेमाचा मुखडा आहे आणि त्या टायटल सॉन्गमध्ये अख्खा सिनेमा तुम्हाला दिसणार आहे. त्या गाण्यामध्ये ह्या ज्या बावीस अतरंगी कलाकारांनी काम केलेलं आहे, एक वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या व्हेरायटी तुम्हाला त्यामध्ये दिसतील. आणि संगीताची बाजू म्हटली तर त्याचा हाय पिचचा नोट आहे वऱ्हाडी वाजंत्रीचा आणि लग्नाचा गोंधळ कसा असतो, गोंधळ म्हणजे साडेतीन शक्तिपीठातल्या देवीचा गोंधळ नाही, तर लग्नामध्ये एकंदरीतच कशा पद्धतीने वऱ्हाडाचा गोंधळ उठतो असा तो सिनेमा आहे. नक्कीच अकरा नोव्हेंबरला आपण सर्वांनी अ, जवळच्या सिनेमागृहामध्ये जाऊन अ, हे अ, वऱ्हाडी वाजंत्री आपण पाहावं. निश्चित तुम्हाला म्हणजे ब्रेक के बाद आपण म्हणतो ना, तसं खूप दिवसानंतर तुम्हाला एक अ, मसालेदार सिनेमा बघायला मिळणार आहे. त्यामधून तुम्हाला हसायला बी मिळणार आहे, पण हसता हसता एक सामाजिक चिमटा विजय पाटकरांनी अ, या आपल्या सिनेमामधून काढलेला आहे, ते सुद्धा तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे. तर आपण अवश्य येत्या अकरा नोव्हेंबरला अ, जवळच्या सिनेमागृहात जा. धन्यवाद.